bheti lagi jiva या आमच्या कार्यक्रमात तुमचं ब्रेक नंतर पुन्हा स्वागत. काय असते ही वारी? का वारकऱ्यांना विठ्ठलाची ओढ लागते? निरूपणात सांगतायत हरिभक्त परायण baba maharaj satarkar.
होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, सांडोन या वाळवंट काय इच्छिसी वैकुंठ. इति जगद्गुरु तुकाराम महाराज. वर्षा ऋतू सुरू होतो. शेतकऱ्याला पेरणीची ओढ जशी लागते तसं त्यांना पंढरीच्या वारीची ओढ लागते. bheti lagi jiva लागली से आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. पंढरीच्या पांडुरंगाचा दर्शनाची भेटीची ओढ प्रत्येक वारकऱ्याला लागते. सर्वांना मोठं आश्चर्य वाटतं की काय वारी आहे. माणसं वीस दिवस पंचवीस दिवस महिनाभर कामधंदा सोडून पंढरीच्या वारीला का जातात? मला असं वाटतं काहीतरी त्यांना वाटल्याशिवाय ते जाणार नाहीत. संसार सोडा म्हटलं तर माणूस सोडत नाही. आणि इथे स्वखुशीने आपली बायका मुलं घेऊन गरिबापासून श्रीमंतापर्यंत आणि अठरा पगड जाती पांडुरंगाच्या वारीमध्ये एकरूप होऊन जातात. कायदा म्हणतो सर्व जाती जमाती एकत्र करा, पण होत नाहीत. माणसाच्या मनातलं, माणसाच्या डोक्यातलं, माणसाच्या बुद्धीतलं, आचार विचारातलं जातीचं खूळ जात नाही आणि इथे जात आठवत नाही. हेच वारकऱ्याचे संप्रदायाचं आणि वारकऱ्याचं वैशिष्ट्य आहे. पंढरीची वारी आहे माझे घरी, आणि कमी न करी तीर्थव्रत. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात माझ्या घरामध्ये पंढरीची वारी आहे. अनेक ठिकाणी अनेक व्रत वैकल्य करतात, जप तप ध्यान धारणा योग याग वगैरे. तुकाराम महाराज म्हणतात माझ्या घरामध्ये एकच व्रत आहे, पंढरीची वारी आहे माझे घरी, आणि कमी न करी सायासाचे. मी दुसरं काहीही करणार नाही. पंढरीची ज्या वेळेला संत परंपरेमध्ये संत कुळीमध्ये वारकरी संप्रदायाच्या भागवत मंदिराचा जगद्गुरु तुकोबाराय कळस झाले आणि कळसाच्या मुखातून ही वाक्य बाहेर पडली, त्या अर्थी त्या वाक्याला काहीतरी अर्थ असला पाहिजे.
आणि baba maharaj satarkaरांचं हे रसाळ निरूपण थेट आषाढी एकादशीपर्यंत तुम्ही अनुभवणार आहात. याचबरोबर या कार्यक्रमात तुम्हीही सहभागी होऊ शकता W W W dot Facebook dot com slash bheti lagi jiva या सोशल नेटवर्किंगच्या माध्यमातून. आज भेटी लागी जीवामध्ये आपण इथंच थांबतोय. पहा फक्त I B N Lokmat.